श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना 1,500 नाही 10,000 मिळणार का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व वेळोवेळी अपडेट्स भेटतील, जसे की नोकरीचे असतील, कुठल्या शैक्षणिक बातम्या असतील, इथं मिनिटा मिनिटाला तुम्हाला भेटतील. टेलिग्रामला अवश्य जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत आता प्रत्येक महिलेला महिन्याला 1,500 मिळणार आहेत, परंतु आता 10,000 मिळणार का या प्रकारची मागणी होत आहे. तर नेमके 10,000 मिळणार का 1,500 याची पूर्ण माहिती आपण घेऊयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघूयात संपूर्ण अपडेट. 1,500 रुपयात मुख्यमंत्र्यांचे घर चालेल का? ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. लाडक्या भावांना 6,000 आणि 10,000 रुपये देणार आणि लाडक्या बहिणीला फक्त 1,500 रुपये देणार. लाडक्या बहिणीला पण 10,000 रुपये द्या तरच त्यांचं घर चालेल. 1,500 रुपयांमध्ये लाडक्या बहिणीचं घर कसं चालणार, अशा शब्दात शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी सरकारच्या योजनांवर कडाडून टीका केलेली आहे. मित्रांनो, आपण यांच्या वृत्ताशी सहमत आहात का? यांनी जी मागणी केलेली आहे लाडक्या बहिणीला 10,000 रुपये देण्याची, ही मागणी योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. त्याचप्रमाणे ते पुढे काय बोलले ते आपण बघूयात. सरकारवर 8 लाख कोटींचं कर्ज आहे, ही काही छोटी मोठी रक्कम नाहीये. लोकसभा निवडणूक हारल्यानंतर या सरकारने नव्या नव्या योजना आणल्या. लाडकी बहीण योजना तर मध्य प्रदेशच्या योजनेची कॉपी आहे. आता लाडका भाऊ आणले, लाडक्या भावांना 6,000 10,000 रुपये देणार आणि लाडक्या बहिणीला फक्त 1,500. 1,500 रुपयात घर चालेल का? बहिणीला पण 10,000 रुपये द्या, त्यांचं घर चालेल. 1,500 रुपयांमध्ये लाडक्या बहिणीचं घर कसं चालणार, अशा शब्दात त्यांनी टीका केलेली आहे. म्हणजे त्यांची स्पष्ट मागणी आहे की महिलांना जे आहे 1,500 नाही तर 10,000 रुपये दिले पाहिजेत. आपल्याला काय वाटतं, ही मागणी मान्य होईल का? आपल्याला काय वाटतं, किती रक्कम दिली पाहिजे? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. त्यांनी भरपूर प्रकारचे प्रश्न देखील विचारलेले आहेत. पैशांची खरी गरज लाडक्या बहिणींना आहे, त्यांना घर चालवतात. अनेकांच्या घरात नवरा भाऊ बेरोजगार, नोकऱ्या नाहीयेत. आज एअर इंडियाच्या कार्यालयासमोर 2,000 लोडरच्या जागा भरण्यासाठी 25,000 सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. सगळे लाडके भाऊ आहेत, त्यांना 10-10 हजार रुपये द्या. लाडक्या बहिणींच्या खात्यात सुद्धा 10,000 रुपये.
टाका. 1500 रुपयांनी काय होतं? 1500 रुपयांनी मुख्यमंत्र्याचं तरी घर चालतं का? अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. लाडक्या बहिणीवर अन्याय काय करता? आमची भूमिका आहे, लाडक्या बहिणीलाही 10,000 रुपये द्या, लाडक्या भावालाही 10,000 रुपये द्या आणि स्त्री पुरुष समानता महाराष्ट्रात आहे की नाही हे दाखवून द्या. अशा प्रकारचा खोचक सवाल ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. मित्रांनो, यांची मागणी योग्य आहे का अयोग्य? आपण यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनी स्पष्ट मागणी केलेली आहे, लाडक्या भावाला ज्याप्रमाणे तुम्ही पैसे देत आहेत त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीला 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला द्या, स्त्री पुरुष समानता हे दाखवा. तर मुख्यमंत्री यांची मागणी मान्य करतील का? तर वेळोवेळी अपडेटसाठी नक्कीच चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.